हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मटार स्टोअर कसा करून ठेवायचा, म्हणजेच फ्रोझन मटारची रेसिपी बघणार आहोत. तर हा मटार तुम्ही करून ठेवाल तर वर्षभर आहे तसा राहतो. तर अशा पद्धतीने बनवाल तर अजिबात तुमचा मटार आहे तो खराब होणार नाही. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं काही छोटे छोटे टिप्स आहेत जे की तुमचा मटार आहे तो अजिबात खराब होणार नाही. तर चला आपण आता वेळ न घालवता आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा काय होतं की आधीमध्ये आपल्याला जेव्हा आपण पनीरची भाजी किंवा पावभाजी खाऊ वाटत असेल तर त्यावेळेस मटार नसतो. अशा वेळेस आपण काय करतो की महागाईचा फ्रोझन मटार आणतो. तर आता काय करायचं आहे, आता मटारचा सीझन चालू आहे आणि मटार एकदम स्वस्त पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम असा 3 ते 4 किलो आणून तुम्ही हा फ्रोझन मटार आहे तो करू शकता. तर इथं मी 2 किलो एवढा मटार घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चांगल्या प्रतीचा आपल्याला मटार घ्यायचा आहे, चांगला सोलून असा घ्यायचा आहे. तर जे पण बारीक असतं तर बघू शकता अशा प्रकारचे बारीक असतात ना मटारचे, तर ते घ्यायचे नाहीत. फक्त जेवढा आपल्याला मोठा मटार असतो तोच फक्त घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं बारीक काय होतो नंतर खराब होतो, त्याच्यामुळे आपल्याला मोठ्या तसा फक्त मटार घ्यायचा आहे. तर आता हा मटार स्टोअर कसा करून ठेवायचा तर चला आपण आता बघूया. इथं आता फ्रोझन मटार करून ठेवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला जो मटार आहे तो उकळून घ्यावा, शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं उकळतच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हा जो मटार आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला फुलच गॅस ठेवायचा आहे, कमी गॅस करायचा नाही आणि असा खालून वरून असा हलवून घ्यायचा आहे. आता जसा ना तसा मटरचा कलर राहण्यासाठी इथं मी एक ट्रिक सांगणार आहे. तर इथं मी 2 किलो मटरसाठी 2 चमचे एवढी आपली साखर असती रेग्युलरची, ती घेतलेली आहे. तर ती साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे काय होतं की आपला मटरचा कलर आहे तो हिरवागार तसाच राहतो. हे तर तुम्ही जास्त मटार करत असाल फ्रोझन तर तुम्ही इथं जास्तसुद्धा साखरेचा वापर करू शकता. सतत असं हलवत राहायचं आहे आणि जास्त नाही आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हा मटार आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा मटार असा वरती येईल शिजवून असा तेव्हा आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. इथं ही प्रोसेस चालू असताना आपल्याला फुलच गॅस ठेवायचा आहे, कमी गॅस करायचा नाही. फुल गॅसवरच आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी हा जो मटार आहे तो अशाच पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे.
आणि असं खालून असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. असं खालून वरून हलवल्यामुळे काय होतं, एकसारखा मटार आहे तो शिजला जातो. आता इथं जास्त पण शिजवायचा नाही. तुम्ही इथं बघू शकता आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि मटार कसा असा वरती आलेला आहे. आता ह्या स्टेजला लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि इथं बघू शकता मी असे एका मोठ्या भांड्यात थंड पाणी घेतलेलं आहे. हा जो मटार आहे तो आपल्याला लगेच काढायचा आहे आणि लगेच थंड पाण्यात टाकायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, जी पण मटारची कुकिंग प्रोसेस असते लगेच थांबली जाते. त्याच्यामुळे आपल्याला लगेचच थंड पाण्यात घालायचं आहे. जर का तुमच्याकडे जास्त थंड पाणी नसेल तर तुम्ही इथं जरा थोडेसे आईस क्यूबसुद्धा घालू शकता. पण आता थंडीची सीझन चालू असल्यामुळं थंडच पाणी आहे. लगेच आपल्याला पटकन असा मटर काढून लगेच थंड पाण्यात शिफ्ट करायचं आहे. थंड पाण्यात पण घातल्यावर आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला आता जोपर्यंत मटार थंड होत नाही, म्हणजे जोपर्यंत वाफ जात नाही तोपर्यंत आपल्याला असंच पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यावरच चाळणीमध्ये काढून याच्यातलं पूर्ण पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. आता हा जो मटार आहे तो आपला चांगला थंड झालेला आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारची मी पुरणाची चाळण घेतलेली आहे. आता हा जो मटार आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते पूर्ण असं ह्याच्यातलं नितळेल. मटारमधलं जे पाणी आहे ते पूर्ण निथळलेलं आहे. तर बघू शकता आता इथं स्टोअर कसा करायचा, म्हणजे कशामध्ये पॅकिंग करून ठेवायचा. तर इथं मी अशा प्रकारच्या झिपलॉकच्या कॅरीबॅग घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या आपल्याला कॅरीबॅग घ्यायच्या आहे. जे आपल्या रेग्युलरच्या घरातल्या कॅरीबॅग असतात ते घेऊ नका. कॅरीबॅग नसेल तुम्हाला वापरायच्या तर तुम्ही इथं जे आपल्या कंटेनर, प्लॅस्टिक कंटेनर असतात ते सुद्धा घेऊ शकता. पण माझ्या इथे की कॅरीबॅग वापरल्यामुळे काय होईल की आपल्याला स्टोरेज म्हणजे स्टोअर करायला सोपं पडेल किंवा जागा पण कमी लागतो कॅरीबॅग घेतल्यामुळे. त्याच्यामुळे ते मी कॅरीबॅगचाच वापर केलेला आहे. शक्यतो कॅरीबॅगच वापरा. आता अशा प्रकारचा आपल्याला या कॅरीबॅगमध्ये आहे तो मटार आहे तो भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, मटार आहे तो पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. गरम असताना अजिबात भरू नका. तर अशा प्रकारे जास्त पण आपल्याला फुल भरायचं नाही, जरा थोडंसं रिकामीच ठेवायची आहे कॅरीबॅग. तर बघू शकता अर्धी भरून घ्यायची आहे. इथं मी अर्ध्या किलोचे एवढ्या ह्या कॅरीबॅग घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं जास्त करत असाल तर मोठेसुद्धा कॅरीबॅगचा वापर करू शकता. तर अशा प्रकारचे आपल्याला पूर्ण त्याच्यातली हवा घालवायची आहे आणि मगच ते लॉक करायचं आहे. तर अशा प्रकारचीच कॅरीबॅग तुम्हीसुद्धा वापरा, जेणेकरून तो तुमचा मटार आहे तो वर्षभर छान असा टिकेल. तर चला सगळा असाच मी मटार आहे तो आता कॅरीबॅगमध्ये भरून घेते. तर इथं बघू शकता अशा प्रकारचे मी कॅरीबॅगमध्ये तर सगळा जो मटार आहे तो भरून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जास्त पण आपल्याला फुल भरायचं नाही, तर अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. आता हा आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे, फ्रीझरमध्येच ठेवायचा आहे. फ्रीजच्या खाली मध्ये आधी कुठे ठेवायचा नाही, फक्त आपल्याला इथं फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. जर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवाल तरच तुमचा वर्षभर हा मटार आहे तो टिकेल. तर बघू शकता आता मी हा मटार आहे तो फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचा तुम्ही सुद्धा मटार आहे तो वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.